आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त हिंगोली पोलीस प्रशासनाच्या वतीने विविध विभागातील महिला कर्मचारी यांची मोटारसायकल रॅली सकाळी ठीक 10 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयापासून काढण्यात आली. मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या महिला कर्मचाऱ्यांचे अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकारांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण देण्यात आले. सर्व पत्रकारांनी अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांचा जागतिक महिला दिनानिमित्त सत्कार केला. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपअधीक्षक प्रेमप्रकाश माकोडे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस उपनिरीक्षक सतीश ठेंगे व हिंगोलीतील सर्व पत्रकार, महसूल प्रशासन विभाग, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, गृहरक्षक दल, विविध विभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
यांच्या वतीने बाईक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास पोलीस, त्यांचं होमगार्ड, त्यांचं फॉरेस्ट आणि एक्साईज असे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सर्व महिलांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. आणि महिलांनी सुरक्षा, म्हणजे महिला पण कुठल्या याच्यामध्ये कमी नाही आहेत आणि महिलांनी म्हणजे सुरक्षा याच्यासाठी संदर्भात एक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास एक 60-70 बाईक आमच्या सहभागी झालेल्या होत्या.